नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचे सुविधा मिळविण्यासाठी प्रयत्न होतील, परंतु तुम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. निश्चित उत्पन्नात व्यत्यय येऊ शकतो. जे सहकार्य करतात ते माघार घेऊ शकतात. कुटुंबात तणावाचे वातावरण असू शकते. दुपारनंतर वेळ सुधारेल. आज नोकरीच्या ठिकाणी प्रगतीची संधी मिळेल. आपण स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्याल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांमध्ये नकारात्मक भावना निर्माण होऊ शकतात. कामात उदासीनता राहील. काही वादही होऊ शकतात. खर्च जास्त असू शकतो. दुपारनंतर थोडी सुधारणा होईल. कामाबद्दल आशावादी राहाल. समस्या सोडवण्यात यश मिळेल. आज पोटदुखीची समस्या असू शकते. संध्याकाळी व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होईल. अधिकारी सहकार्य करतील. मुलांकडून सहकार्य मिळेल. प्रवासाची संधी मिळेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न कमी असेल, पण काम जास्त होईल. जीवनशैली व्यवस्थित राहील. शौर्य वाढेल आणि धार्मिक कार्यात रुची राहील. कर्जासंबंधीचे प्रश्न सुटू शकतात. कार्यक्षेत्रातील गुंतागुंत संपेल. दुपारनंतरही यश मिळेल आणि अडचणी येण्याची शक्यता कमी राहील. संध्याकाळी व्यवसायात सरकारी अडथळे येऊ शकतात आणि नोकरीत उद्दिष्ट साध्य करणे कठीण होऊ शकते. थकवा आणि शरीर दुखण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. तुमची योजना इतरांना सांगू नका, तुमची फसवणूक होऊ शकते. वाहन वापरताना काळजी घ्या. घसादुखी, सर्दी, खोकल्याची समस्या असू शकते. कायदेशीर बाबींमध्ये अडचणी येऊ शकतात. उत्पन्नात समवयस्कांपेक्षा मागे राहिल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. संध्याकाळी खूप राग येईल आणि मौल्यवान वस्तू हरवतील. सावध रहा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा सकाळी काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्याची क्षमता असेल. योजना यशस्वी होतील आणि आर्थिक लाभही होतील. प्रवास सुखकर होतील. दिवसभर व्यवसायात लाभदायक स्थिती राहील. नोकरीत अधिकारी सहकार्य करतील. कामाच्या ठिकाणी आनंददायी वातावरण राहील. संध्याकाळी अधीनस्थ कर्मचाऱ्याशी वाद होऊ शकतो. घरी जाताना वाहन चालवताना काळजी घ्या. कुटुंबाकडून आनंद मिळेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही समस्या असू शकतात आणि अज्ञात चिंता राहतील. कामात विलंब होऊ शकतो. दुपारनंतर आराम मिळेल आणि निराशा संपेल. नवीन लोकांबद्दल आकर्षण वाढेल, परंतु चुकीच्या कृतींपासून दूर राहा, तुम्ही अडकू शकता. व्यावसायिकांना संध्याकाळी काळजी वाटू शकते आणि कामाच्या ठिकाणी परिस्थिती बिघडू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना कामाच्या बाबतीत चांगली बातमी मिळेल आणि तुम्ही तुमच्या कामात सतर्क राहाल. उत्पन्न चांगले राहील. तुमच्या योजना गुप्त ठेवल्याने भविष्यात फायदा होईल. दुपारी कोणतीही अडचण येण्याची शक्यता नाही. कामे वेळेत पूर्ण होतील आणि सहकार्य मिळेल. आज नवीन व्यावसायिक सौदे मिळू शकतात. संध्याकाळची वेळही अनुकूल राहील. शरीरात यकृताशी संबंधित समस्या असू शकतात. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. वृश्चिक राशी. आज सकाळी या राशींच्या लोकांची कामे वेळेत पूर्ण होतील. चांगली बातमी मिळेल. नवीन लोकांशी लाभदायक भेटी होऊ शकतात. सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील. व्यवसायात नवीन व्यवस्था होतील. दुपारच्या वेळी जास्त खर्चामुळे चिंता वाढू शकते. उत्पन्न चांगले राहील. संध्याकाळी वाहन सुख मिळेल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल. वडिलांशी वाद होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांची बहुतांश कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि उत्पन्न चांगले राहील. सहकार्याच्या अपेक्षा पूर्ण होतील. दुपारी वाहन चालवताना काळजी घ्या. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल आणि वादात विजय मिळेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यवसायात प्रगती होईल आणि नोकरीत काम व्यवस्थित होईल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न चांगले राहील आणि प्रभाव वाढेल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल. नवीन लोकांकडे आकर्षण वाढेल. दुपारपासून उत्पन्नात घट आणि वाद होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी जुन्या चुका उघडकीस येतील. संध्याकाळी व्यवसायात गती येईल आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांचे निराशेने भरडल्याने चुकीच्या निवडीकडे लक्ष वळवू शकते. अशा गोष्टी करणे टाळा. संयम बाळगा. दुपारपासून वेळ अनुकूल राहील. कामात यश मिळेल. तुम्हाला पैसे मिळतील आणि जुन्या ओळखींची भेट होण्याची शक्यता आहे. आज कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या ऑफर मिळू शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात यश मिळेल. रात्री पाय दुखू शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस परोपकारात जाईल. अतिरिक्त काम होईल आणि विस्ताराच्या योजना बनतील. उत्पन्न चांगले राहील. कामाच्या ठिकाणी वर्चस्व कमी होऊ शकते. दुपारी विरोध आणि अधिक खर्च होण्याची शक्यता आहे. व्यवसायात व्यत्यय येऊ शकतो. आजचा नोकरीचा दिवस सामान्य राहील. संध्याकाळी तुम्हाला कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि उत्पन्नात सुधारणा होईल. वाद मिटतील आणि यश मिळेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.